नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
सुस्वागतम. आदरणीय सर्व मित्रांचं स्वागत आहे. आज आपण नांदेड येथे महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समिती या संघटनेचं जिल्हा शाखा नांदेड येथे सहविचार सभा आणि कार्यकारिणी विस्तार या संदर्भात आपण इथं बैठक आयोजित केली आहे. तरी आपण सर्वजण विविध तालुक्यातून इथं उपस्थित झालात. बहुसंख्य शिक्षक मित्रांनी इथं उपस्थित होऊन आमची शोभा वाढवली आणि आजच्या कार्यक्रमामध्ये आपल्याला माननीय राज्याध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली कार्यकारिणीचा विस्तार करायचा आहे. त्यासोबत आपल्या सर्वांचं सहविचारसुद्धा आपल्याला इथं आयोजित होत आहे. तेव्हा या कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्वप्रथम आपण छत्रपती शिवरायांचं प्रतिमेचं पूजन करून घेऊया. यासाठी मी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे तथा राज्याध्यक्ष श्री शिवाजीराव साखरे पाटील, तसेच संस्थापक अध्यक्ष दिलीपराव ढाकणे साहेब सर, त्याच्यानंतर जिल्हा नेते सोनवणे जे बी सर, त्यानंतर लातूर जिल्ह्याचे अध्यक्ष लक्ष्मणराव दावणकर सर, शिक्षक नेते चाकूरचे शिवराज स्वामी त्या तथा मुख्याध्यापक जिल्हा परिषद हायस्कूल मरखेलचे वसंतराव दंडारे, शेख एम बी, रवी कुलकर्णी वाघमारे.
नारळ फोडायचे समोर. हा, तिथं खाली ठेवा, नारळ फोड.
त्या.
नांदेड येथे महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समिती सहविचार सभा व कार्यकारिणी विस्तार संपन्न. नांदेड येथे महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समिती सहविचार सभा व जिल्हा कार्यकारिणी विस्तार करण्यात आला. श्री शिवाजीराव साखरे पाटील वाघ राज्याध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यक्रमाचे उद्घाटक श्री दिलीपराव ढाकणे संस्थापक अध्यक्ष व श्री लक्ष्मणराव दावणकर जिल्हाध्यक्ष लातूर, श्री सोनवणे sir, Shri Shivraj Swami sir, Shri Vasantrao Dandare sir, Shri Sheikh M B, Shri Ravikant Kulkarni, Shri Sakhare B P, Shri Chandrakant Tammalwar, Shri Pralhad Jadhav शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष जिल्हा परिषद हायस्कूल मरखेल, श्री श्रीकांत मोखेडे सर, श्री चंद्रकांत गज्जलवार पत्रकार यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समितीचे नांदेड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष म्हणून श्री विठ्ठल देशटवाड, कार्याध्यक्ष श्री लक्ष्मीकांत बामणीकर, सरचिटणीस श्री दिलीप दंतुलवार, उपाध्यक्ष श्री सुधीर डोंगळीकर कर यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. याप्रसंगी Shri Jadhav S P, Shri Kokane H M, Shri Ashok Rampure, Shri Sadanand Bhutale, Shri Hanumant Vallyamwar, Shri Umesh Salunke, Shri Tehseen Attar sir, Shri Ilyas Jukkalkar sir, Vitthalwar Mukhedkar sir, Shri Kolhe sir अनेक शिक्षक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री विजयकुमार स्वामी यांनी केले तर आभार बामणीकर सर यांनी मानले.